पोस्ते पोदार लर्न स्कूल उदगीरच्या वतीने लोकांमध्ये व विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेबद्दल जाणीव निर्माण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी रॅली अरेंज केलेली आहे आणि ही रॅली CBSE मार्फत जे पंधरवाडा चालू आहे, त्या अंतर्गत आम्ही स्वच्छतेचं एक प्रकारचं नियोजन केलेलं आहे आणि उदगीर शहर कसं स्वच्छ ठेवता येईल त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी उदगीरमध्ये रॅली काढलेली आहे.
एकूण किती विद्यार्थी सहभागी झाले सर?
एकूण जवळपास 500 विद्यार्थी या ह्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
आता या पंधरवाड्यामध्ये वेगवेगळे कोणते उपक्रम?
वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. 2 ऑक्टोबरला आम्ही शिवाजी चौक ते कॅप्टन चौक आणि शिवाजी चौकापासून परत पोलीस स्टेशन आणि त्यानंतर पलीकडे शाहू चौकापर्यंत स्वच्छता करण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. त्यासाठी आम्ही पूर्णपणे तयारी केलेली पण आहे आणि काही पदाधिकाऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी बोलवत आहोत आणि त्यांच्या वतीने हा कार्यक्रम आम्हाला सक्सेसफुल करूनच नाही तर लोकांमध्ये जनजागृती करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. हे नुसतं पंधरवाड्या पुरतंच मर्यादित नसून हा कार्यक्रम पुढं कायमस्वरूपी चालू राहावा आणि लोकांमध्ये जागरूकता यावी आणि देशच नाही तर पूर्ण जग कसं सुंदर ठेवता येईल याकडे आमची वाटचाल आहे.
या रॅलीच्या माध्यमातून उदगीरकरांना काय संदेश देतात?
उदगीरकरांना आम्ही एकच संदेश देऊ इच्छितोय की आपला परिसर जर आपण स्वच्छ ठेवला तर डेफिनेटली ते देशासाठी खूप मोठी मदत होणार आहे. आणि प्रत्येकानं आपला आपला वाटा जर आपण वाटून घेतला की माझा परिवार मी स्वच्छ ठेवणार आहे, तर आपल्याला स्वच्छतेचे एवढे जे कर्मचारी काम करतायत तिथं कुठंतरी हातभार लागणार आहे आणि अवेअरनेस क्रिएट झाल्यानंतर लोकांमध्ये ऑटोमॅटिक त्याची व्हॅल्यू कळून येईल.
वासियांना, सर्व उदगीरवासियांना नमस्कार. मी डॉक्टर मुबारक मुल्ला, उपप्राचार्य, पोस्ते पोदार लर्न स्कूल, उदगीर. महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त CBSEद्वारा निर्देशित स्वच्छता अभियान, स्वच्छता पंधरवाडा आम्ही आयोजित केलेला आहे. आमच्या विद्यालयातर्फे या 15 दिवसात विविध उपक्रम राबविले जाणार आहेत. आपण सर्वजण पाहता मागे की आमच्या शाळेचे जवळपास 600 विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञान देण्यापुरतं मर्यादित राहिलं न पाहिजे, तेव्हा त्यांना आपल्या दैनिक ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, यासोबतच आपली जे मूलभूत गरज आहे, शिक्षण आणि स्वच्छता, याचं महत्त्व विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याकरिता, या नैतिक मूल्यांचं संवर्धन करण्याकरिता आमच्या शाळेने ही रॅली काढलेली आहे. हे मूल्य समाजातील प्रत्येक सामान्य माणसापर्यंत पोहोचले पाहिजेत, लोकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती निर्माण झाली पाहिजे, यामागचा हा उद्देश आहे. तर सर्व उदगीरवासियांना माझी कळकळीची विनंती असेल की आपण आपल्या गल्लीबोळातील, आपल्या घरातील आणि आपल्या एरियामधील स्वच्छता विषयी काळजी घ्यायला पाहिजे, तरच आपला देश स्वच्छ, सुंदर आणि सुदृढ होणार आहे, एवढे मी सांगू.
माझ्या दारासमोर का कचरा टाकायलीस? अगं, कचऱ्याची गाडी गेली म्हणून टाकायले. मग लवकर उठायला तुला कळत नाही का? तुला काय करायचं? मी कसाही उठा, मी तुला चांगलं बोलायले ना. बघ किती घाण वास येतोय. इतका जर घाण वास येतो तर घरात बस. माझं घर माझं दार, तुला काय करायचं? मला काय करायचं ते तुम्हाला सांगतो, तू तुझं बघ. तू जरा वेड्यासारखं करू नको, स्वच्छ राहत जा जरा. तू स्वतः राहायला शिक.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत. अरे अरे अरे, काय करताय तुम्ही? काय भांडताय?
अहो दादा, बघा ही माझ्या दारासमोर कचरा करते. दादा, मी हिच्या दारासमोर नाही ना, हिच्या घरात.
हो, थांबा थांबा, ऐका माझं. आम्ही सफाई कर्मचारी आहोत. स्वच्छता मोहीम अंतर्गत आम्ही हाच विषय घेऊन मिरवणूक काढत आहोत. स्वच्छताचे किती महत्व आहे हे सांगणे व प्रत्येक ठिकाण स्वच्छ करणे हेच आमचे काम आहे. तर आम्ही तुम्हाला स्वच्छतेचे महत्व पटवून देऊ, मगच तुम्ही सांगा की तुम्ही केलेले हे कृत्य बरोबर की नाही.
घाण उचलतो आणि गाडीत टाकून दूर नेऊन त्याची योग्य ती विल्हेवाट लावतो. आमचं ते कामच आहे आणि आम्हाला आमच्या कामाचा अभिमान आहे. पण आम्ही हे का करतो याचा विचार केलात का कधी? नाही ना. मग आम्हीच सांगतो, हे आम्ही करतो कारण आम्हाला हे आमचे कर्तव्य मानतो. समाजाला स्वच्छ ठेवणे, नीटनेटके ठेवणे हे आम्ही आमचे कर्तव्य समजतो. समाजाच्या स्वच्छतेबद्दलची जबाबदारी घेताना आम्हाला आमचा अभिमान वाटतो.
या समाजाला स्वच्छ ठेवणे हे आम्हाला आमचे कर्तव्य वाटते. तर तुम्ही तुमचे घर व घरासमोरच्या जागेला स्वच्छ नाही ठेवू शकत का? जर एका व्यक्तीने आपले घरासमोरच्या जागेला स्वच्छ ठेवले तर हा समाज आपोआप स्वच्छ होईल. आणखी आपले स्वच्छ भारताचे हे जे स्वप्न आहे ते पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. गांधीजीने खेडेकडे चला हा संदेश उगाच दिला नव्हता. गांधीजीने जेव्हा पाहिले की शहरामध्ये अस्वच्छता आणि प्रदूषण वाढत आहे, तेव्हा गांधीजींना अस्वच्छ अस्वच्छ आवडत नव्हता. म्हणून त्यांनी खेड्याकडे असलेला स्वच्छ व शुद्ध हवा त्यांना आवडला. म्हणून त्यांनी आपल्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण वेळ थोडा स्वच्छतेसाठी दिला, कारण त्यांना इंग्रजापासून भारताला आणि अस्वच्छतेपासून समाजाला मुक्त करायचे होते.
राष्ट्रसंत गाडगे महाराज यांनी तर त्यांचं पूर्ण संपूर्ण आयुष्य स्वच्छतेसाठी बहाल केलं व आणि त्यांनी एका हातात झाडू व दुसऱ्या हातात फुटकं गाडगं घेऊन त्यांचं हे संसार होतं आणि ते जिथे कचरा दिसेल तिथे त्यांनी साफ करायला निघायचे.
या सर्व महान लोकांनी समाज आणि देश स्वच्छ ठेवण्यासाठी आपले कितीतरी वेळ अर्पण केले, तर तुम्ही तुमचे घर दार स्वच्छ ठेवू नाही शकत?
माफ करा, माझी चुकी झाली. यापुढून मी कधीच माझं घर किंवा माझा दार किंवा रोड अस्वच्छ ठेवणार नाही. पुढील पिढीसाठी माझी देण माझा परिसर स्वच्छ ठेवेल.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छता असेल जिथे भारत माता की.
सुंदर भारत, सुंदर भारत.